नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील किणी इथं श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा समिती, स्थानिक देवस्थान सल्लागार उपसमिती आणि ग्रामस्थांच्या वतीने मंगळवार दिनांक एकोणतीस पासून श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा, श्री ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे पन्नासावा जन्मदिन सोहळा आणि अखंड हरिणाम सप्ताहाला श्री हनुमान मंदिरामध्ये सुरुवात झाली. सहा ऑगस्ट रोजी या पारायण सोहळ्याची सांगता होणार आहे. व्यासपीठ चालक म्हणून हरिभक्त पारायण विठ्ठल कोष्टी महाराज काम पाहत आहेत. चोपदार म्हणून हरिभक्त पारायण दत्ताजी घाटगे आणि भीमराव पाटील काम करत आहेत. मृदुंगमणी हरिभक्त पारायण भागवत महाराज आणि दत्ता शिंदे महाराज सेवा देत आहे. रोज सायंकाळी साडेसहा ते साडेसात यावेळेत विविध मान्यवरांचे प्रवचन, तर रात्री नऊ ते अकरा कीर्तन सोहळा संपन्न होत आहे. मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता पालखी सोहळा, दिंडी आणि नगरप्रदक्षिणा होणार आहे. नुकताच श्रीमंत महेंद्रसिंह वीरधवल चव्हाण सरकार हिम्मत बहादर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून पारायण सोहळ्यास सुरुवात झाली. यावेळी पारायण सोहळा समिती अध्यक्ष बाळासाहेब निकम, उपाध्यक्ष रघुनाथ शेळके, खनिजदार दिलीप बसुगडे, रवींद्र जोशी, राजाराम चव्हाण, पत्रकार दीपक घाटगे आदींच्या उपस्थितीत पारायण सोहळ्याला सुरुवात झाली.